नमस्कार, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. ठीक आहे, तर मी आज तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपण पैसा या महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, जो की आपल्या सर्वांच्या आयुष्यात खूप महत्त्वाचा घटक आहे. पैशाशिवाय हे आयुष्य शून्य आहे भक्तांनो, कारण पैसा आहे तरच व्यक्तीला किंमत आहे. सध्याच्या जगात पैसा खूप महत्त्वाचा आहे भक्तांनो. मित्रांनो, आता पैसा तुम्हाला शोधेल, कारण ब्रह्मांड तुमच्यासाठी काम करतंय. आता शंभर टक्के जेवढा पैसा पाहिजे तेवढा मिळवू शकता तुम्ही मित्रांनो, माझ्या भक्तांनो. मित्रांनो, हा व्हिडिओ ऐकतानाच पैसे मिळू लागतात, लक्षात ठेवा. हा व्हिडिओ पाहिल्यावर पैसा तुम्हाला शोधेल. करोडपती बनणार गुप्त अफर्मेशन व्हिडिओ. तुम्ही एक करोडपती आहात. होय, ऐकण्यात जरी अविश्वसनीय वाटलं तरी हे खरं आहे भक्तांनो. जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर समजा तुम्हाला युनिव्हर्सकडून एक गुप्त संकेत मिळाला आहे. आजपासून पैसा तुमच्या मागे धावत आहे, कारण तुम्ही आता त्या फ्रिक्वेन्सीवर जात आहात भक्तांनो, जिथे अबंडन्स अस्तित्वात असते. कृपया डोळे बंद करा, स्वतःला पूर्णपणे प्रेझेंट करा. हा व्हिडिओ कुठे कुठेतरी स्किप करू नका भक्तांनो. हे केवळ एखादा मोटिवेशनल व्हिडिओ नाही, हा एनर्जी प्रोग्राम टूल आहे. व्हिडिओ आवडला तर भक्तांनो सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा, कमेंट करा. कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावानं चांगलं हीच कमेंट करा. मित्र मैत्रिणींना शेअर करा जे गरिबांच्या माइंडसेटमध्ये अडकले आहेत. आणि आजपासून तुम्ही करोडपती विचारांचा प्रवास सुरू केला आहे. आता फक्त पुढे चालत राहा भक्तांनो. मित्रांनो, कसं असतं ना, तुम्ही जसा विचार करता तसे बोलता, जसे वागता तसंच तुमचं आयुष्य घडत असतं. युनिव्हर्स हे एक महान एनर्जी फील्डने भरलेलं आहे. पैसा, सक्सेस, प्रॉस्पेरिटी म्हणजेच समृद्धता हे सगळं ऊर्जा आहे भक्तांनो. जर तुम्ही गरीब विचार करत असाल तर युनिव्हर्स त्याचं प्रतिबिंब तुमच्याकडे पाठवतं, म्हणजे गरिबी. पण जर तुम्ही अबुंडन्स, सक्सेस आणि धनाचा विचार केला तर युनिव्हर्सस तुमचं सबकॉन्शियस माइंड रिप्रोग्रॅम करून त्यात मोठी गोष्ट तुमच्याकडे आकर्षित करतं. तुमच्यात एक शक्ती आहे, एक शक्तिशाली अदृश्य चुंबक. हा चुंबक पैशाला तुमच्याकडे ओढत असतो. पण अडचण अशी आहे की बऱ्याचदा आपण भिंती, चिंता, कमतरतेचा विचार करून त्या चुंबकाची दिशा उलटी करत असतो. आज आपण हा चुंबक सकारात्मक दिशेने वळवणार आहोत भक्तांनो. आजपासून तुम्ही पैशाला नाही तर पैसा तुम्हाला शोधेल.
कृपया मित्रांनो, हे अफर्मेशन्स ऐकताना एकांतात बसा, हेडफोन्स वापरा, तसेच डोळे बंद करून शांतपणे बसा. श्वास हळूहळू घ्या आणि प्रत्येक वाक्य मनातून होय, हे खरं तर असं म्हणत स्वीकारा. व्हिज्युलाइज करा, स्वतःला श्रीमंतीत जगताना पहा. मी धनसंपन्न आहे, पैसा माझ्या आयुष्यात सहजपणे येतो. मी करोडपती विचारधारेशी जडलेलो आहे. पैसा माझ्यावर प्रेम करतो आणि मी पैशावर प्रेम करतो. माझ्या विचारामध्ये प्रचंड आकर्षक शक्ती आहे. मी पैशाचा योग्य वाहक आहे. अबंडन्स माझ्या आजूबाजूला आहे, मी ते सहज ओळखतो. युनिव्हर्स माझ्यासाठी संधीचं दार सतत उघडत असतं. माझ्या सर्व गरजा, इच्छा पूर्ण होतात. माझं मन धनवाढीसाठी प्रशिक्षित आहे. मी फक्त प्रत्येक दिवशी दिवशी अधिक श्रीमंत होत आहे. डोळे बंद करा आणि स्वतःला एक आलिशान घरात पहा. व्हिज्युलाइज करा, तुमच्या भोवती प्रचंड संपत्ती आहे असं व्हिज्युलाइज करा. तुमचा बँक अकाउंट भरलेला आहे, तुमचा व्यवसाय यशस्वी आहे आणि लोक तुम्हाला आदराने पाहतात. तुम्ही इतरांना आर्थिक मदत करतात. तुम्हाला समाधान, शांतता आणि आनंद मिळतोय. या सर्व गोष्टी रिअल आहेत आणि तुम्ही जसं पाहता तसंच युनिव्हर्स तयार करतं. म्हणजे जे तुम्ही व्हिज्युलाइज करता, मनात विचार करत राहता, तेच तुमच्याबरोबर घडतं, तेच युनिव्हर्स तयार करत असतं. या अफर्मेशन्स आणि व्हिज्युलायझेशनने आज तुमचं सबकॉन्शियस माइंड बदललेलं आहे. तुम्ही ही ऊर्जा वारंवार अनुभवली तर ती तुमचं भाग्य बदलू शकतं. भक्तांनो, लोकांनी या प्रक्रियेमुळे अनेकांचं पैसे मिळवले आहेत, अनेकांनी पैसे मिळवलेले आहेत. काहींनी नवीन व्यवसाय सुरू केले आहेत तर काहींना जॉब ऑफर्स मिळालेले आहेत, कर्जातून मुक्ती मिळवली आहे आणि सर्वात महत्त्वाचं इनर पीस मिळवलं आहे. जर तुम्ही सकाळी उठल्यावर खालील गोष्टी केल्या तर तुमच्या आयुष्यातील पैशाचा प्रवास बदलू शकतो. अफर्मेशन्स म्हणजे दररोज दोन मिनटं मी श्रीमंत आहे हे म्हणत स्वतःशीच संवाद करा. कोणत्याही भक्तांनो, कोणत्याही पैशाला प्रेमाने स्पर्श करा. नोट, नाणं, यू पी आय पेमेंट काही असो, त्याला दयाळू आदराने हात हात लावा. कारण ज्यावर प्रेम करता ते वाढतं. दारिद्र्याच्या विचारांपासून स्वतःला दूर ठेवा. काही उरत नाही, पैसा जातो पण येत नाही, कमी पगार आहे हे वाक्य पूर्णपणे बंद करा. दुसऱ्याच्या यशावर खुश व्हा.
ईर्ष्या न करता मी स्वतः मी सुद्धा यशस्वी होईन असा विचार मनात करा. ही भावनाच तुम्हाला त्या लायकीचा बनवते. लक्ष्मीचा मंत्र म्हणा, ओम लक्ष्मी महालक्ष्मी नमः, ओम लक्ष्मी महालक्ष्मी नमः. हा मंत्र हा मंत्र अकरा वेळा उच्चारल्यास मनाची फ्रिक्वेन्सी बदलते. आणि ह्या पाच सवयी तुम्हाला श्रीमंत होण्यापासून रोखतात भक्तांनो. मित्रांनो, सतत चिंता करणे, चिंता म्हणजे भविष्यात गरिबीला आमंत्रण देणे, पैशाचा तिरस्कार करणे. पैसा वाईट असतो, पैशामुळे माणूस बदलतो असे विचार केल्यास सबकॉन्शियस त्याला दूर ठेवतो. माझं नशीब खराब आहे हे म्हणणं या एका वाक्यामुळं लाखोंचा नकारात्मक ऊर्जा निर्माण होणे. मोफत शोधणे, मोफत गोष्टी शोधणं म्हणजे स्वतःला सांगणं माझ्यात पैसा कमवण्याची ताकद नाही. दुसऱ्यांना दोष देणं, सरकार, पगार, परिस्थिती. पैसा म्हणजे फक्त चलन नव्हे, तो एक विचार आहे, एक लय आहे, एक ऊर्जा आहे. तुम्ही त्या लयेत आलात की पैसा तुम्हाला स्वतःच्या स्वतःच शोधेल, लक्षात ठेवा. दररोज फक्त पाच मिनिट अफर्मेशन एका व्हिज्युलाइज करा आणि स्वतःशी प्रेमाने बोला. हे करा आणि बघा कसं युनिव्हर्स तुमच्यासाठी कमाल करतो. तर मित्रांनो, आजपासून रोज कामाला लागा स्वतःला. मित्रांनो, आजपासून कामाला लागा स्वतःला. फक्त पॉझिटिव्ह गोष्टी सांगा आणि तुमच्या आयुष्यात झालेल्या बदल अनुभवा. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ चांगला वाटला असेल तर भक्तांनो चॅनलला लाईक करा, कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावानं चांगलं हीच कमेंट करा. पैसा कमवणं माझ्यासाठी खूप सोपं आहे, माझ्याकडे पैसा अगदी सहजरित्या येतो असे टाईप करा भक्तांनो. ठीक आहे, तर चांग भलं चांग भलं चांग भलं बाळूमामाच्या नावानं चांग भलं. बाळूमामांच्या आशीर्वादाने बाळूमामांचरणी मी प्रार्थना करतो, सर्वांचं भलं होऊ दे.